एस टी बसच्या धडकेत दुचाकीस्वार ठार. वडूज सातारा रोडवर मधुमाला मंगल कार्यालयानजीक एस टी बसने दिलेल्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना दुपारी तीन वाजेच्या सुमारास घडली आहे. पांडुरंग काशीनाथ इंगळे, वयवर्ष बेचाळीस, मूळगाव महिमानगड शिंदी, तालुका माण, हल्ली राहणार वाकेश्वर रोड, वडूज, तालुका खटाव असं त्या ठार झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पांडुरंग इंगळे हे वाकेश्वर रोड, वडूज इथे राहण्यास आहेत. ते वडूज येथे जाधव ट्रेडर्स या दुकानात काम करण्यास होते. दुपारी ते कामानिमित्त वाकेश्वर येथे दुचाकीवरून एम एच अकरा सी टी एक्क्याण्णव सहासष्ट वरून निघाले होते. मधुमाला मंगल कार्यालयाजवळ समोरून येणारी पारगाव खंडाळा आगाराच्या एस टी बसने गाडी क्रमांक एम एच चौदा बी टी अठ्ठेचाळीस पंच्याऐंशीने इंगळे यांच्या गाडीला जोरदार धडक दिली. या अपघाताची माहिती त्यांचा मुलगा इंद्रजित यास कळाली. त्यावेळी इंगळे यांच्या डोक्यास व पायास हातापायास गंभीर जखम झाली होती. वडूज ग्रामीण रुग्णालयात त्यांना घेऊन गेले असता त्यांचा मृत्यू झाल्याचं रुग्णालयात सांगण्यात आले. याबाबत इंद्रजित इंगळे यांनी बस चालक राजू अप्पा साळुंके, राहणार पारगाव खंडाळा यांच्या विरोधात वडूज पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अधिक तपास वडूज पोलीस ठाण्याचे कर्मचारी करत आहेत.